यापुढे आपली निशाणी ती मशाल, अन्याय जाळून टाकणारी आणि हुकुमशाही जाळून टाकणारी आपली ही मशाल, ही मशाल घेऊन त्यांच्या बुडाला आता जाळून टाकायचंय. आजपर्यंत भारतीय जनता पक्षाने शिवसेनेची मैत्री बघितली, आता मशालीची धग बघा कशी असते ती, बघा कशी तुमची बुडाला कसे चटके बसतात ते आता तुम्हाला या निवडणुकीत दाखवतो. आदर्श घोटाळ्याचा उल्लेख केल्याबरोबर अशोकराव तिकडे गेले. म्हणजे सगळी भ्रष्ट माणसं तुम्ही गोळा करताय आणि वरती हिंदुत्वाचा टेंभा मिरवताय. मोदीजी, कृपा करून तुम्ही एकतर भ्रष्ट तितोका मिळवावा असं जे आहे ना, आणि भाजपा पक्ष वाढवावा, ते तुमचं तुम्ही करा, पण तुमच्या सत्तेच्या हव्यासापायी भ्रष्ट लोक एकत्र घेऊन हिंदुत्व बदनाम करू नका. तुम्ही हिंदुत्वाला डाग लावताय, तुम्ही हिंदुत्वाला कलंक लावताय. आणि निवडणूक आल्यानंतर मोदी परिवार हे सगळे बसलेत. शेतकरी आहेत का इकडे? जरा हात असेल तर हात वर करा ना. आहेत ना? मग तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळालेत? मोदी परिवारमध्ये तुम्ही नाही आहात? अरे हो की नाही? मग मोदी परिवार जर असेल तर माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला पीक विम्याचे पैसे का मिळत नाही? मोदी परिवार जर तुम्ही म्हणता तर माझ्या शेतकऱ्याच्या पिकाला हमीभाव तुम्ही का देत नाही? मोदी परिवार तुम्ही म्हणता तर तुम्हाला जे आता ओमराजेंनी सांगितलं ते सोयाबीनचं गणित तुम्ही माझ्या शेतकऱ्याचं का सोडवत नाही? म्हणजे शिवसेना देते तो वचननामा असतो आणि भाजपा देते तो थापानामा असतो. सगळे जुमले, सगळे जुमले. 2014 साली त्यांनी सांगितलं होतं की जर समजा तुम्ही सोयाबीन पिकवणारे शेतकरी असाल तर एकराप्रमाणे तुमच्या सोयाबीनला किती उत्पादन खर्च आला त्याच्यामध्ये 50% अधिक आम्ही रक्कम जमा करू आणि मग जो आकडा येईल ती हमीभावाची रक्कम आम्ही तुम्हाला देऊ. मग ही रक्कम देण्याची जी काय हमी दिली होती ही मोदी गॅरंटी नव्हती. आत्महत्या करताय, आत्महत्या नाही करायची. या नालायक सरकारची राजकीय हत्या आता तुम्हाला करावी लागेल. जे सरकार तुमचं ऐकत नाही ते सरकार तुम्हाला पाडावंच लागेल, खाली खेचावंच लागेल. आणि तुमच्या हक्काचं सरकार, सरकार कोणाचंही असेल पण शेतकऱ्याचं ऐकणारं सरकार, जोपर्यंत तुम्ही तुमच्यातले सगळे जात पात धर्म भेद गाडून शेतकरी म्हणून एकवटत नाही आणि शेतकरी म्हणून मतदान करत नाही तोपर्यंत तुमचं मी सोडा पण बाकी कोणी ऐकणार नाही. मी तर तुमचाच आहे. आता तो दिवस जवळ येतोय. 2014 साली जे मोदीजींनी सांगितलं होतं ती घोषणा आज खरी होते. अच्छे दिन आएंगे, हे मोदी सरकार जाईल आणि अच्छे दिन आने वाले है, त्या दिवसाची तयारी करायला लागा तुम्ही.